जय छावा, जय महाराष्ट्र. काल लातूर येथे अखिल भारतीय छावा संघटनेचे युवाचे प्रदेशाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आणि त्यांचे सहकारी आपल्या महाराष्ट्राचा कृषी मंत्री या विधानसभेत रमी खेळतो म्हणून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे यांना निवेदन आणि पत्ते भेट देण्यासाठी गेले असता तिथल्या राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण नावाचे गुंड आणि त्यांच्या सहकार्याने आमच्या विजूभाऊ घाडगेवर यांचा अमानुष हल्ला केलेला आहे. कारण शेतकऱ्याच्या मागणीसाठी जर कोणी निवेदन देत असेल आणि त्यांच्यावर जर हल्ला करत असेल तर त्या हल्ल्याचा कंधार तालुक्याच्या वतीनं <clears throat> आम्ही तर निषेध केलेलाच आहे, पण अशा हरामखोराला धडा शिकवण्यासाठी आज कंधार या ठिकाणी सकल मराठा समाज, अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आणि सर्वाच्या पक्षाच्या वतीनं आज आम्ही तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे आणि कंधार येथे जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. कारण शेतकऱ्याचा प्रश्न असताना शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी आवाज उठलाच नाही पाहिजे का? या मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे, तुम्ही जनसुरक्षा विधेयक आणता, मग जनसुरक्षा विधेयक काय शेतकऱ्याला मारण्यासाठी आणलेला आहे का? यांचे परिणाम शेतकऱ्यावर काय होतील यांची तरी जाण आहे का? आणि अजित पवार एक वेळेस म्हणाले होते निवडणुकीच्या अगोदर, मी जर शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला नाही तर मी नाव सांगणार नाही. तर अजित पवारांनी आता कुणाची पैदास आहे ती सांगावी. कारण अखिल भारतीय छावा संघटनेचे आज मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो, मी या शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे, मात्र मी अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या मुशीत वाढलेला छावा आहे. आज कोण्याही पक्षामध्ये अण्णासाहेबांचे छावे काम करीत असतील, पण अण्णासाहेबांच्या छाव्याला किंवा अंगाला धक्का लागला तर जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात या सूरज चव्हाण ची पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर 307 सारखे गुन्हे दाखल पाहिजे. हे जर झालं नाही तर सर्व समाज, सर्व पक्ष, शेतकरी आणि सर्व समाजातील संघटना सोबत घेऊन अजित पवारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय महाराष्ट्र.
जय छावा. काल लातूर येथे झालेला शेतकरी नेते, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक वेळा आमरण उपोषण केलं, असे अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमारजी घाडगे पाटील यांच्यावर जे अजित पवार गटाचे काही गुंड प्रवृत्तीचे लोक होते त्यांनी हल्ला केला. अजित पवारला मला एवढं सांगायचं आहे की एक शेतकरी पुत्र तुमच्या मंत्र्यांना शेतकऱ्याविषयी निवेदन देण्यासाठी गेले व कृषी मंत्री पत्ते खेळत आहेत म्हणून पत्त्याचा डाव फेकला आणि राज्यातील सर्व मंत्र्यांनी पत्ते खेळावे असं त्यांनी आवाहन केलं. या चुकीचं आहे. जर तुम्ही त्या ठिकाणावर बसून पत्ते खेळता तर तुम्ही शेतकऱ्याकडे लक्ष देणार कधी? हा सवाल विचारण्यासाठी विजयकुमार घाडगे पाटील गेले असता अमानुषपणे त्यांना मारहाण केली. आज हे छावा संघटनेच्या एका कार्यकर्त्याला मारहाण नाही तर तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या एका नेत्याला मारहाण केली.
अजित पवारांना मला एवढीच विनंती करायची, अशा गुंड प्रवृत्तीच्या तुमच्या राजकारणाच्या नेत्याची लवकरात लवकर हकालपट्टी करून, पदावरून हकालपट्टी करून त्यांच्यावर कडक कार्यवाही करावी. जर कार्यवाही नाही झाली तर यापुढे अखिल भारतीय छावा तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या वेळी आम्हाला अखिल भारतीय, आज ही सुरुवात आहे, आज साधं निवेदन दिलं आणि जोडो मारो आंदोलन केलं. यापुढे छावा संघटनेचे जे जे आम्हाला आदेश येतील ते ते आदेश अखिल भारतीय छावा संघटनेच्या कंधारच्या वतीनं व महाराष्ट्रातील संघटना, संभाजी ब्रिगेड व सर्व संघटना, मराठा सेवा संघ, शेतकरी सर्वांच्या वतीनं महाराष्ट्रभर अजित पवारला व त्याच्या कार्यकर्त्याला फिरू देणार नाही असा छावा संघटनेचा इशारा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय छावा.